अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय सेहेचाळीसावा. श्री गुरूंनी हिप्परगी कल्लेश्वरात प्रकट होऊन नरकेसरीला उद्धार केले. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधारक विनवी सिद्धासी मागे कथा निरोपिसी. नंदी नामा कवी ऐसी दुसरा आणिको आला म्हणून कवणे परी झाला शिष्य ते सांगावे आम्हासी विस्तारावे आदी अवसानेसी कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका सांगेन कथा तू ऐका आश्चर्य झाले असे एका श्री गुरुचरित्र अलौकिक. गाणगापुरी असता गुरु ख्याती झाले अति अपार लोक येती थोर थोर भक्त जन बहु झाले. नंदी नामो कवी होता कवित्व केले अपरिमित समस्त लोकी शिकता प्रकाश झाले चहुराष्ट्री. असता एके दिवसी देखा श्री गुरु नेहले भक्त ऐका आपले घरी शोभनदायका म्हणून नेले आपले ग्राम. हिप्परगे म्हणजे ग्रामासे नेहले आमचे श्री गुरुसी पूजा केले बहुअसी समारंभ थोर झाला. तया ग्रामे शिवालय एक नाम कल्लेश्वर दैव एका जागृत प्रख्यात असे निका तेथे एक द्विज सेवा करी. तया नाम नरकेसरी लिंग सेवा बहु करी आपण असे कवीश्वरी नित्य पांच कवित्व करी. कल्लेश्वरा वाचून अनेक नाने कदावचन एक चित्ते एक मन शिवसेना करीत असे. समस्त लोक त्यांची म्हणती एके तुझे कवित्वासे असे ख्याती श्री गुरुची कवीश्वरा प्रीती. गुरुस्मरण करी एक त्यासी म्हणे तो नरू कल्लेश्वरासी विकिले जिव्हारू अन्यत्र देव अपारो नरस्तुती मी न करी. ऐसे बोलून आपण गेला देवपूजे कारण कवित्व करी पार्वती रमण तो दिवसी अपि अपरिमाण. निद्रा दया आली देखा निद्रा केली देवालयात देख तसे स्वप्नांतु लिंगावरी श्री गुरु बैसू. आपण पूजा करीत असे लिंग न दिसे श्री गुरु असे आपणासी पुसती हरुषे नरावरी तुझे भक्ती रसे. कागा आमते पूजितेसी षोडशोपचार ऐसी आपण पूजा करी स्थिर म्हण ऐसे देखून या स्वप्न जागृत झाला तो द्विजू. विस्मय करुणे आपले म्हणे म्हणे श्री नृसिंह सरस्वती शिवमुनी आला असे अवतारुण आपण निंदा आजी केली हाची होय श्री जगद्गुरु. त्रयमूर्तीचा अवतारू भेट द्यावे हा निर्धारू म्हणून आला गुरुपासी. आला विप्रू लोटांगणेसी येऊनी लागला चरणासी. कृपा करी गा अज्ञानासी नेणे तुझे रूप आपण प्रपंच माया वेष्टोणी न ओळखू आपण अज्ञान नैनी तुझी साक्षात शिवमुनी निर्धार झाला आजी माझ. कल्लेश्वरू कर्पूर गौर तुझी होय राज जगद्गुरु माझे मन झाला स्थिरू तुझे चरणी निवटलो. तू विश्वाचा आधारू शरणागता वज्रपंजरू चरणकमळ वास भ्रमरू टाकोनी आलो अमृत घ्यावया. जवळी असता निधानू का हिंडावे राणो राणू घरा आलिया कामधेनु काय आम्हासी. पूर्वी समस्त ऋषी देखा तप करीती सहस्र वर्षा तृण पावसी एक एका अनेक कष्ट ते करी. न करिता जप अनुष्ठान आम्हा भेटलासी निदान झाले आमचे मन कामन कल्लेश्वर लिंग मज प्रसन्न झाला. तुझी सत्य कल्लेश्वरू ऐसे म्हणे माझे निदान कृपा करी गा जगद्गुरु म्हणून चरणी लागला. श्री गुरु म्हणती तयासी नित्य आमची निंदा करीसी आजी कैसे तुझे मानसी भक्ती उपजोनी आलासी. विप्र म्हणे स्वामी असी अज्ञान अंधकारी आम्हासी कैसे भेटेल परियसी ज्योतिर्मय नव्हता. मी कल्लेश्वराचे पूजा केले तेने पुण्य तुम्हाला आधले आजी आपण पूजेसी केले लिंगस्थानी तुमचा चरण देखे. स्वप्नावस्थी देखील आपण प्रत्यक्ष भेटले तुझे चरण स्थिर झाले अंतःकरण मिळवावे शिष्यवर्गात. ऐसे विनवणी द्विजवर स्तोत्र करीतेसे अपरू स्वप्ने पूजा षोडशोपचारू तैसे कवित्व केले देखा मानस पूजेचे विधान पूजा व्यक्त केले त्याने. श्री गुरु म्हणती तत्क्षण आम्ही स्वप्न लोकांसी प्रत्यक्ष आम्हीच असता देखा स्वप्न अवस्थे.
कवित्व ऐका याने केले भक्तीने का स्वप्ने भेटलो समस्तासी. ऐसे म्हणून शिष्यांसी वस्त्र देती त्या कवीसी लागला श्री गुरुचरणासी म्हणे आपण शिष्य होईन. श्री गुरु म्हणती तयासी कल्लेश्वरू श्रेष्ठ आम्हासी पूजा करेगा नित्य त्यासी आम्ही तेथे सदा वसो. विप्रू म्हणे तयासी प्रत्यक्ष सांडुणे आम्हासी काय पूजू कल्लेश्वरासी ते तेही तुम्हासी म्या देखील. तुची मामी क तुची स्वामी कल्लेश्वर त्रय मूर्तीचा अवतरू हाची माझा निर्धारू न सोडी आता तुझे चरणी. ऐसे विनवणी स्वामी यासी आला सवे गाणगापुरासी कवित्व केले बहुअसी सेवा करीत राहिला. सिद्ध म्हणे नामधारकासी कवीश्वर दोघे श्री गुरुपाशी आले याने रीतीसी भक्त करीत बहुअसी. म्हणे सरस्वती गंगाधरू ज्यासी प्रसन्न होय गुरु त्याचे घरी कल्पतरू चिंतिले फळ पाविजे. कथा कवीश्वरा ऐसे सिद्ध सांगे नामधारकासी पुढे कथा विस्तारेसे सांगेल सिद्ध नामधारका. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवाद होत भक्त ज्ञानी परिसुत नरहरी कवी उद्धारण. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे हिप्परगी ग्रामस्य गमन निंदक नरसिंह कवी उद्धरण स्वशिष्यकृतम नाम षट्चत्वारिंशोऽध्याय प्रसंग सेहेचाळीस ग्रंथसंख्या सहा हजार सहाशे त्र्याहत्तर. श्री गुरुनाथार्पणस्तु. शुभम भवतु.